मेष राशीच्या लोकांनी या वस्तू घरात ठेवू नयेत. मेष राशीचे स्वामी मंगळ आहेत व शनी हा कर्मेश आहे. म्हणून मेष राशीच्या लोकांनी जेवढे होईल तेवढे खरे बोलावे व खोट्यापासून चार हात लांबच राहावे. जर तुम्ही आर्थिक अडचणीत फसला असाल तर तुम्ही तुमचा स्वभाव बदलणे गरजेचे आहे, कारण मेष राशीचे लोक खूप सात्विक असतात. या राशीच्या लोकांनी उधार दिलेले पैसे, धन लवकर परत मिळत नाही, कारण हे लोक लगेच भावनेच्या आहारी जातात आणि लगेच दुसऱ्यांची मदत करतात व लोक याचाच गैरफायदा घेतात. मेष राशीचे शत्रू त्यांची स्वतःची माणसेच असतात. तुमच्या भावनांचा आदर कोणी करत नाही, म्हणून तुम्ही सावध राहणे गरजेचे आहे. मेष राशीच्या लोकांचे पोट नाजूक असते. यांना लगेच पोटदुखीचा त्रास जाणवतो. 1. मेष राशीच्या व्यक्तींनी घरात भंगारच्या वस्तू साठवून ठेवू नयेत, यामुळे नकारात्मकता येते. 2. या राशीच्या व्यक्तींनी मिळालेली भेटवस्तू फार दिवस तशीच ठेवू नये, किमान त्या वस्तूचा एकदा तरी वापर करावा. 3. या राशीच्या लोकांनी आपल्या तिजोरीत खोटी नाणी जी चालत नाहीत व फाटलेल्या नोटा ठेवल्यास धनाची आवक कमी होऊन कमतरता भासते. 4. या राशीच्या लोकांनी घरात खंडित, तुटलेली मूर्ती ठेवू नये. 5. तसेच न वापरात असलेली कपडे व चपला घरात ठेवू नये, त्या कोणाला तरी द्याव्यात. मेष राशीच्या लोकांनी घरात कोणत्याही धातूचे कासव काचेच्या बरणीत पाणी ठेवून त्यामध्ये ठेवावे व ही बरणी उत्तर पूर्व दिशेला ठेवावी. तसेच उत्तर पूर्व दिशेला कुबेरजींचा फोटो लावावा, यामुळे धनाचे मार्ग खुले होतात.